देशपातळीवरील उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमतेचा द्वितीय पुरस्कार श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला प्रदान. National Federation of Cooperative Sugar Factories Limited, नवी दिल्ली यांच्या वतीने दिला जाणारा हंगाम 2022-2023चा देशातील उच्च साखर उतारा विभागातील तांत्रिक कार्यक्षमतेचा दुसऱ्या क्रमांकाचा राष्ट्रीय पुरस्कार हा काल दिनांक 10 ऑगस्ट रोजी नवी दिल्ली येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय सहकार राज्यमंत्री कृष्णपाल गुर्जर, उत्तर प्रदेशचे गन्ना मंत्री लक्ष्मी नारायण चौधरी, नॅशनल फेडरेशनचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, गुजरातचे सहकार मंत्री ईश्वरसिंह पटेल यांच्या हस्ते आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याला प्रदान करण्यात आला. यावर प्रतिक्रिया देताना श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर म्हणाले की, आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत मला कायम मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ नेते आधारवड आदरणीय शरदचंद्रजी पवार, कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय निवृत्तीशेठ शेरकर शेठबाबा व कारखान्याच्या उभारणीत योगदान दिलेल्या सर्व ज्येष्ठ मंडळी, मार्गदर्शक यांच्या विचारांना पुढे नेऊन या कारखान्याची यशस्वी वाटचाल अशीच सुरू राहील. तसेच यापुढील काळात सभासद व शेतकरी बांधवांचे हित जोपासण्याचे काम सर्वश्री संचालक मंडळांच्या वतीने केले जाईल, अशी भावना व्यक्त करत आपली प्रतिक्रिया सत्यशील शेरकर यांनी दिली. तसेच हा पुरस्कार आमच्यावर विश्वास ठेवणारे सभासद, समस्त शेतकरी बांधव, शेतकऱ्यांच्या हिताचा दृष्टिकोन ठेवून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी वर्गाला समर्पित करतो, असं शेरकर म्हणाले. यावेळी साखर उद्योगातील मान्यवर मंडळी, कारखान्याचे संचालक मंडळ, युनियनचे पदाधिकारी, अधिकारी आदी उपस्थित होते. JUNNAR TIMES, नवी दिल्ली.